मुंबई पोलिसांनी कैसर खालिद घाटकोपर होर्डिंग घोटाळ्याची 3299 पानाची चार्जशीट फाईल केली. मूळ चार्जशीट 56 पानाची आहे. त्याच्यासोबत 3243 पानाचे पुरावे आहे. या चार्जशीटमध्ये पोलिसांनी म्हटलं आहे की त्यांनी 154 लोकांचे साक्ष स्टेटमेंट नोंदवले आहे आणि याच्या आधारावर ही चार्जशीट दाखल केली. या चार्जशीटच्या शेवटच्या पॅरेग्राफमध्ये पोलिसांनी स्पष्टपणे लिहिलं आहे की या सगळे साक्षी पुरावे यामुळे मुंबई रेल्वे पोलीसचे काही अधिकारी आणि महापालिकेचे अधिकारी यांच्या संगनमताने हे घडलं आहे. आणि म्हणूनच माझी मागणी आहे की कैसर खालिदची ताबडतोब अटक व्हावी, त्यांच्यावर IPC 304 अ criminal negligence resulting into death या अनुसार कारवाई व्हावी. कैसर खालिद आणि भावेश भिंडे यांनी जे पराक्रम केलेत एक एक, त्यातलं काही मी आपल्या समक्ष मांडणार आहे. ही आहे चार्जशीट. त्या चार्जशीटमध्ये पान नंबर 30 वर स्पष्टपणे असं लिहिण्यात आलं आहे की जे टेंडर निघालं होतं त्यात 40 बाय 40ची साईज लिहिली होती. त्या टेंडरमध्ये एकच होर्डिंग असल्याचा आभास पैदा करण्यात आला होता. पोलिसांनी चार्जशीटमध्ये लिहिलं आहे की त्या पहिल्या टेंडर प्रमाणे 9600 स्क्वेअर फीटचं होर्डिंग आणि नंतर हळूहळू 40 बाय 40चं होर्डिंग हे 209 फूट बाय 165 फूटचं झालं.
याचे सगळे पुरावे या चार्जशीटमध्ये आहेत. हे त्यापैकी अनेक पुरावे आम्ही दिले होते त्यांना. कागदावर कैसर खलीदने आदेश दिला होता आणि या विटनेसने हे सांगितलं की कागदावर 80 बाय 80 लिखना, म्हणजे 40 बाय 40 ऐवजी 80 बाय 80. आणि प्रत्यक्षात भावेश भिंडेच्या कानात कैसर खलीदने सांगितले, अरे जितना बडा लगा सकते हो लगाओ. आणि भावेश भिंडेनी 209 फूट बाय 165 फूट आणि कैसर खालीदचा हिशोब हे फुटीमध्ये व्हायचा. फूट म्हणजे दर स्क्वेअर फीटला किकबॅक, लाच, हिशोब खालीद फूट मध्ये करायचे. एक फूट का इतना पैसा. त्यात पण गंमत जम्मत आहे. पोलिसांनी सगळ्यात पहिलं निर्णय घेतला, आपण ई निविदा काढायची. ई निविदा जे काढली त्या ई निविदाचा सगळ्यात पहिलं वरचं शब्द आहे महाराष्ट्र शासन. ही निविदा कोणी काढली? मुंबई रेल्वे पोलिसांनी. आणि त्यात पण त्यांनी दोन वेळा निविदा काढल्या. पहिली जी निविदा काढली ती मार्च 2020 मध्ये. ही मार्च 2020 मध्ये म्हणजे Uddhav Thackeray सरकार सत्तेवर आली 28 नोव्हेंबर 2019 ला. जानेवारी 2020 मध्ये लोहमार्ग पोलीस हाऊसिंगसाठी असलेली जागा Uddhav Thackeray यांनी काढून घेतली. हाऊसिंगचं आरक्षण रद्द केलं. तिथे पेट्रोल पंपचं आरक्षण केलं. पेट्रोल पंपचं आरक्षण ते आदेश निघाले मार्च 2020 मध्ये. मार्च 2020 मध्ये पहिलं टेंडर निघालं. त्यात 4 कंपन्यांचे टेंडर आले. Modern advertising, Linecraft multimedia, Orbit advertising and Nigha outdoor media. या चारपैकी 3 बोगस आहेत.
टेंडरमध्ये जे रेल्वे पोलीसनी जे प्रोसेसिंग केलं त्यात ऑर्बिट ॲडव्हर्टायझिंग अँड एन निगा हे दोन्ही एका गॅरेजमध्ये आहे. Goregaon link road, Mitramandal cooperative housing society, Pooja apartment number 1. या एका पत्त्यावर ऑर्बिट ॲडव्हर्टायझिंग आहे, त्याच पत्त्यावर एन निगा आहे आणि त्याच पत्त्यावर ऑप्शन ॲडव्हर्टायझिंग पण आहे. पहिल्यांदा ॲडव्हर्टायझिंग काढली, त्यात इगो मीडिया नव्हता म्हणून ते टेंडर रद्द करण्यात आलं. इगो मीडियाने बेनामी पद्धतीने अर्ज केलं होतं म्हणून नोव्हेंबर 2020 मध्ये दुसरी ॲडव्हर्टाइजमेंट काढली, ते भावेश भिंडेला देण्यात आली. किमान 3 कॉम्पिटिटर पाहिजे, तर नावासाठी हे जे ऑप्शन आणि एन निंगा आणि त्यांचे कागदपत्र सुपूर्द करण्यात आले. याच्या पुढे काहीच कागद नाही, बोगस म्हणून पुढे 2 कंपन्या राहिल्या, त्यातनं ह्याला कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलं, दुसरी कंपनी पण याची. हे सगळं झाल्यानंतर जो खालिद साहेब आले, सुनील राऊतने भावेश भिंडेला सांगितलं ते अभी सेनगांवकर की बदली कर दी है, वो आपको कह रहे थे कि बीएमसी के नियम लागू होंगे क्योंकि ये महाराष्ट्र सरकार का है. तर सेनगावकरची हकालपट्टी करण्यात आली. कैसर खालिद आले, उनको मिलो, कैसर खालिद को मिले. खालिदने लगेच अधिकाऱ्यांना बोलवले, बदल डालो. अधिकाऱ्यांनी सांगितलं हे महाराष्ट्र शासन आहे, याच्यात ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये टेंडरमध्ये साईज लिहिली आहे 40 बाय 40 फूट. त्याचा पलीकडे जाऊन अधिकाऱ्यांनी सांगितलं की याचे जे टेंडर आहे या टेंडरमध्ये स्पष्टपणे लिहिलं आहे, भाड्याने टाइम बोर्ड प्रदर्शित केल्यानंतर मुंबई महापालिका यांची परवानगी दिल्यानंतर सदर करार चालू होणार. हे म्हणजे रेल्वेने ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये लिहिलेलं आहे. खालिदने सगळं उडवून लावलं आणि त्या जागेवर खालिदने एवढं मोठं कॉन्ट्रॅक्ट दिला, एका झोपड्यामध्ये, गॅरेजमध्ये 4 कंपन्या, बोगस कंपन्या, बेनामी कंपन्या. कमाल आहे Uddhav Thackeray सरकारची. चार्जशीटमध्ये स्पष्टपणे हे म्हटलं आहे की जे VJTIनी अहवाल दिलेला आहे त्या अहवालात स्पष्टपणे म्हटलं आहे ISI प्रमाणे मुंबईत कोणतंही होर्डिंग हवाची क्षमता 158 किलोमीटर प्रति तास जर ती वायुगती असेल तर त्याला झेपणारं स्ट्रक्चर पाहिजे. आणि हे जे बांधलं होतं त्याची क्षमता फक्त 49.7 होती. यात पुढे हेही स्पष्ट झालं आहे, हेही पुरावे समोर आले. भावेश भिंडेनी 40 लाख रुपये बँकेतून विड्रॉ केले, 10 बँक अकाउंटमध्ये टाकले. ते 10 बँक अकाउंटनी मोहम्मद अरशद खानला हे पैसे ट्रान्सफर केले. मोहम्मद अरशद खान यांनी हे पैसे महापारा गारमेंट प्रायव्हेट लिमिटेडमध्ये ट्रान्सफर केले. ही कंपनी कोणाची? ही कंपनी कैसर खालिद यांची पत्नी सुमन्ना कैसर खालिद यांची. कैसर खालिदने त्या अनेक कंपन्यांची इन्फॉर्मल अंडरस्टँडिंग केली. घाटकोपर होर्डिंग एका कंपनीला दुसऱ्या कंपनीला नाही मिळालं, त्याला सांगितलं मैं दादर के होर्डिंग देता हूं. त्याच्याकडून 37 लाख रुपये घेतले, 20 लाख रोकडे कॅश, 10 लाखाचं बँकेचं ट्रान्झॅक्शन पोलिसांना सापडलं आहे. आणि अमेरिकेची सप्टेंबर महिन्यात त्यांनी वारी केली टूर, सप्टेंबर 2022 मध्ये कैसर खालिदची पूर्ण अमेरिका टूर हे भावेश भिंडेने त्यांचा बेनामी पार्टनर यांनी स्पॉन्सर केली. त्यांनी तर तक्रार पण दिली आहे DG police, Maharashtra पोलीसना. अमेरिकाचं तिकीट, हॉटेलमध्ये राहण्याची व्यवस्था, हॉटेल कुठल्या हॉटेलमध्ये राहणार, कुठला 7 स्टार हॉटेलमध्ये, ते पण कैसर खालिदने लिहून दिलं होतं. WhatsApp messages.
माझा प्रश्न मुंबई पोलीस आयुक्तांना आहे आणि माझी विनंती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसना आहे, ज्यांनी 17 लोकांचा जीव घेतला, हा कैसर खालिद अजूनपर्यंत बाहेर काय? ज्या महापालिकेचा अधिकारी सुनील दळवी, दळवी आहे बहुतेक याचं नाव, यांनी हे बेकायदेशीर परवानगी दिली, कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी पतसंस्थाद्वारा पैसे घेतले, त्या सुनील दळवीवर घाटकोपर एन वॉर्ड महापालिकाचे लायसन्स अधिकारी, त्याच्यावर भूषण गगराणी मुंबई महापालिका आयुक्त ऍक्शन का घेत नाहीये? महापालिकेने ताबडतोब त्याला सस्पेंड केलं पाहिजे आणि पोलिसांनी त्याची अटक केली पाहिजे. पुढच्या आठवड्यात या संदर्भात मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसची भेट घेणार आहेत. या सगळ्यांवर कारवाई व्हायलाच हवी. घाटकोपर होर्डिंग के संबंध में मुंबई पुलिस ने 3299 पेजेस की चार्जशीट फाइल की है. मुंबई पुलिस ने अभी तक 154 लोगों की स्टेटमेंट लिए, विटनेस है. 3299 पेजेस एडिशनल डॉक्यूमेंट्स है. और मुंबई पुलिस हो, एसआईटी हो, एंटी करप्शन हो, इसमें यह बात स्पष्ट आ गई है कि भावेश भिंडे ने कैसर खालिद के साथ मिलकर टेंडर प्रोसेस से ही गड़बड़ी धांधली शुरू की. टेंडर भरते समय गोरेगांव की एक मित्रधाम सोसाइटी के गैरेज में 4 बोगस कंपनियां ने टेंडर भरा. पहला टेंडर मार्च 2020 में निकला, वो भावेश भिंडे की कंपनी को नहीं गया, इसके लिए वो टेंडर रद्द कर दिया गया. नवंबर 2020 में वापस टेंडर निकाला गया, उसमें बोगस कंपनियों ने टेंडर भरे, भावेश भिंडे को टेंडर मिला. टेंडर में स्पष्ट लिखा है कि ये महाराष्ट्र शासन के अंतर्गत टेंडर है. टेंडर में ये लिखा है कि जिसको टेंडर मिलेगा मुंबई महापालिका की परमिशन और 40 बाय 40 का ही होर्डिंग लगेगा.
जब उस समय के रेलवे पुलिस आयुक्त सेनगांवकर ने भावेश भिंडे को बड़ा होर्डिंग लगाने से इनकार किया, मुंबई म्युनिसिपालिटी की परमिशन लाने कहा, तो सुनील राउत जो भावेश भिंडे के मित्र सहयोगी है, Uddhav Thackeray जी को बताकर सेनगांवकर की ट्रांसफर हुई, खालिद को लाया गया. वास्तव में 28 नवंबर 2019 को Uddhav Thackeray ने शपथ ली. यह जो जगह है वो रेलवे पुलिस क्वार्टर्स के लिए आरक्षित थी. जनवरी 2020 में Uddhav Thackeray ने इसका आरक्षण बदलने का आदेश दिया. मार्च महीने में हाउसिंग निकालकर पेट्रोल पंप और वहां पर फिर होल्डिंग के टेंडर 40 बाय 40 9600 फुट होल्डिंग का टेंडर, लेकिन कैसर खालिद और भावेश भिंडो के बीच में समझौता था कि जितने स्क्वायर फीट का होल्डिंग लगेगा उस हिसाब से खालिद को पैसे मिलेंगे. और इसके लिए कागज पे 40 बाय 40 की साइज 80 बाय 80 की गई, लेकिन प्रत्यक्ष लगाया 209 फुट बाय 165 फुट. इसमें मुंबई महापालिका के अधिकारी सुनील दलवी भी ये घोटाले में शामिल है. कैसर खालिद को भावेश भिंडे की कंपनी में से 10 बैंक अकाउंट में 47 लाख रुपए जमा किए गए, जो उसके बाद में कैसर खालिद की पत्नी सुमन्ना कैसर खालिद की महापरा गारमेंट में ट्रांसफर किए गए. घाटकोपर और दादर होर्डिंग के घोटाले के लिए कैसर खालिद ने और एक कंपनी से भी रिश्वत ली, जिस कंपनी ने 37 लाख रुपए दिए, जिसमें से 20 लाख कैश में, बाकी के चेक. खालिद परिवार की सितंबर 2020 में अमेरिका टूर वो दूसरी कंपनी ने स्पॉन्सर की, जिसके सब प्रूफ एविडेंसेस है. और इसलिए मेरी मांग महाराष्ट्र सरकार से है कि आईपीसी 304 अ के अंतर्गत criminal negligence resulting into death Kaiser Khalid की तुरंत गिरफ्तार किया जाए. मुंबई महापालिका ने सुनील दलवी को सस्पेंड करके उसके खिलाफ भी कार्रवाई होनी चाहिए.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.